Mano pubbangama dhammā, mano seṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ vavahato padaṃ.
Tathagata Gautam बुद्ध म्हणतात, मानवी शरीराचा केंद्रबिंदू हा मेंदू आहे, जिथे विचारांची निर्मिती होते. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट विचार कराल, खोटं बोलाल आणि त्याला दुःख देण्याचा प्रयत्न कराल, त्याला त्रास देण्याचा प्रयत्न कराल, तर ते दुःख, तो त्रास तुम्हालाही भोगावा लागेल. ज्याप्रमाणे बैलगाडीची चाकं बैलांच्या मागे चालत राहतात, त्याचप्रमाणे तुम्ही इतरांना दिलेलं दुःख, इतरांना दिलेला त्रास, तो एक ना एक दिवस तुमच्या वाट्याला देखील येऊ शकतो. म्हणून नेहमी चांगले विचार करा आणि सत्य वागणूक ठेवा, जेणेकरून दुःखापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. नमो बुद्धाय, जय भीम.